दिवाळीनंतर सोन्याचा भाव कोसळला खरेदीसाठी आली सोन्यासारखी संधी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट बावीस कॅरेट अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलवरती रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडले सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे अशातच आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे किमतीत घसरण झाली आहे तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख एकवीस हजार तीनशे चाळीस रुपये बावीस कॅरेटसाठी दहा ग्राम सोन्याचा दर आहे एक लाख अकरा हजार दोनशे अठ्ठावीस रुपये तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे वीस रुपये याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर आहे एक हजार चारशे चोपन्न रुपये उत्पादन शुल्क राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार सहाशे रुपये तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सत्तर हजार सातशे पन्नास रुपये अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार एकशे एक रुपये आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे बहात्तर हजार आठशे आठ रुपये तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याण्णव हजार दहा रुपये बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार एकशे वीस रुपये आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे साठ रुपये दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख अकरा हजार दोनशे रुपये चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार एकशे चौतीस रुपये आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार बहात्तर रुपये तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एकवीस हजार तीनशे चाळीस रुपये नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे वीस रुपये पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याचे शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता पुढील आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता आपण जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे तसेच त्यावर असले जीएसटी आणि जागिना मजुरी ही सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खाली प्रकारे केले जाते यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते बावीस कॅरेट सोने म्हणजे एकाण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावं व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा